850 km चा सरळ रस्ता आणि असं लँडस्केप, ते पण भारतात, बघितलंय का कधी? आपण निघालोय मुंबईवरून कार घेऊन, तेही डायरेक्ट काश्मीरला. आज आहे आपला Day 2 आणि टार्गेट ठेवलंय गुजरातच्या पालनपूरपासून पंजाबमधल्या अमृतसरपर्यंत, म्हणजे जवळपास 1000 किलोमीटरचा प्रवास एका दिवसात. या रूटमधली हायलाईट म्हणजे जामनगर अमृतसर एक्सप्रेसवेचा 850 किलोमीटरचा कम्प्लिटली स्ट्रेट पॅच. इतके सुंदर रोड आणि सराउंडिंग्स की वाटायला लागतं आपण इंडियात नाही तर युरोपमध्ये रोड ट्रिप करत आहोत की काय. आणि मग रोड ट्रिपमध्ये थ्रिल नसेल तर मजा कसली? अचानक गाडीचं डिझेल ऑलमोस्ट संपायला आलं, तेव्हा फुल टेन्शन घेऊन हायवेवरून डी रूट करून पोहोचलो या पेट्रोल पंपावर. जेव्हा पोहोचलो तेव्हा गाडीची रेंज होती फक्त 8 किलोमीटर. वाटेत जेवणासाठी पुन्हा थांबलो ट्रक ढाब्यावर, जिथे कॉटवर मांडी घालून पोटभर जेवायचा तो अनुभव प्राइजलेस. आणि संपूर्ण बिल फक्त 570 रुपये. पण इथे पैसे वाचवले म्हणूनच रात्री अमृतसरच्या भटिंडामधल्या हॉटेलमध्ये मस्त पैसे उडवले. अखेर उशिरा रात्री पोहोचलो अमृतसरला. आता उद्या एक्सप्लोअर करूयात अमृतसर आणि मग परवा निघणार आहोत काश्मीरच्या दिशेने. त्यामुळे स्टे ट्यून. इन्स्टावर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.